सरकारी काम आणि सहा महिने थांब ही स्थिती आता लवकरच दिसेनाशी होणार आहे. कारण कोणतंही सरकार स्थापन झाल्यानंतर नवीन मंत्रिमंडळातील मंत्री आपले विश्वासू असलेले किंवा अनुभवी असलेले किंवा मग निकटवर्तीय असलेले पी एस आणि ओ एस डी नेमत असतात. परंतु ज्यांच्यावर कुठली चौकशी सुरू आहे किंवा आरोप आहे किंवा मंत्रालयात फिक्सर म्हणून परसेप्शन आहे अशांना मान्यता मिळणार नसल्याचं मुख्यमंत्री फडणवीस यांनी आता स्पष्ट केलंय. हे प्रकरण आहे मंत्र्यांचे पी एस म्हणजे स्वीय सहाय्यक आणि ओ एस डी म्हणजेच विशेष कार्यासन अधिकारी यांच्या नेमणुकीचं. यासाठी मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांकडे प्रस्ताव पाठवले. यापैकी जवळपास सोळा नावांना मंजुरी दिली नसल्याचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितलंय. यासाठी कारण देताना ते म्हणाले की फिक्सर म्हणजेच परसेप्शन असलेले किंवा आरोप किंवा कुठली चौकशी सुरू असल्यानं ही नावं क्लिअर केली नाहीत. त्यामुळे मंत्रालयातील हे फिक्सर नेमके कोण, फिक्सर म्हणून ते काय काम करतात, ज्यामुळे मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या नावांना मान्यता देण्यास नकार दिला, अशा प्रश्नांना आता उधाण आले. जाणून घेणार आहोत याच प्रश्नांची उत्तरं प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. मंत्र्यांच्या नादी लागलेले किंवा मंत्री ज्यांच्या नादी लागलेले आहेत असे P S O S D असं वातावरण गेल्या पंचवीस तीस वर्षात साधारणतः महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात फोफावत गेलं. त्याचा परिणाम असा झाला की Mantralaya हा भ्रष्टाचाराचा मोठा अड्डा बनला. बदल्यांमध्ये व्यवहार, मोठे निर्णय घेत असताना कमिशन घेणं ही सगळी कामं P A, P S, O S डींच्या मार्फत व्हायला लागली. यातून एक प्रश्न निर्माण झाला की मंत्री P A, P S, O S D यांना बिघडवतात की P A, P S, O S D हे मंत्र्यांना बिघडवतायत? या दोन्हींपैकी वास्तव काहीही असलं तरी परिस्थिती बिघडली हे वास्तव यातून अधोरेखित झालेलं आहे. याच अनुषंगानं Devendra Fadnavis यांनी फिक्सर हा शब्द वापरला असावा असा माझा अंदाज आहे, असं यदू जोशी सांगतात. या फिक्सरना जे लोक मंत्रालयात कमिशन घेऊन काम करतात, ज्या कंपन्यांना किंवा ज्या संस्थांना आपलं इप्सित साध्य करण्यासाठी कमिशन द्यायचं असतं ते या लोकांना हाताशी धरतात. यातून भ्रष्टाचाराची मोठीच्या मोठी साखळी तयार होते. पी एस मंत्र्यांना धोरणात्मक बाबींमध्ये मार्गदर्शन करायचे, मंत्र्यांकडे येणाऱ्या फाईल्स वाचून त्यात काही त्रुटी आहेत का, अजून काही बदल सुचवायचे असतील तर ते करायचे. तसंच विभागात काही नव्या योजना चालू करायच्या असतील तर त्याबाबत मंत्र्यांना माहिती द्यायचे. पी एस हे मंत्री कार्यालय आणि मंत्र्यांकडे असलेल्या खात्यात समन्वयक म्हणूनही काम करायचे. यात मंत्र्यांचे PA हे पी एसच्या कामात मदत करणं, मंत्र्यांकडे येणारी जनतेची निवेदनं, तक्रारी पत्रांचा पाठपुरावा घेऊन त्यांचं निराकरण करण्याचं काम करायचे.
तर एखादा PA आपल्या मंत्र्यांच्या मतदारसंघातील कामांचा फॉलोअप घेत असे. परंतु मागील काही वर्षात मात्र पीएस आणि PA आपल्या या नियमित कामांव्यतिरिक्त मंत्र्यांचे आर्थिक व्यवहार सांभाळत असल्याची मंत्रालयात दबक्या आवाजात चर्चा आहे. यातूनच मंत्र्यांना कमाई करून देण्याबरोबरच स्वतःचंही चांगभलं करण्याचं काम हे पीएस आणि पीएम करत असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनीही त्यांच्यासाठी फिक्सर हा शब्द वापरला असावा असं राजकीय विश्लेषक सांगतात आणि त्यामुळेच मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी हा निर्णय घेतल्याचं समजतं. काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी जाहीर भाषणात आमचे पीएस आणि OSD सुद्धा मुख्यमंत्री नेमत असल्याचं जाहीर विधान केलं. यालाच प्रत्युत्तर देताना Devendra Fadnavis यांनी मुख्यमंत्री म्हणून आपली भूमिका जाहीर केली होती. माणिकराव कोकाटे म्हणाले होते की तुमच्या कोणाच्या जाण्यामुळे सरकारवर काही परिणाम होणार नाही, माझ्यासह. यामुळे जास्त मस्ती कराल तर घरी जाल. विभागाचं काम शिस्तीत झालं पाहिजे. शंभर दिवसांचा कार्यक्रम दिला. आमचे पीएस आणि OSD सुद्धा मुख्यमंत्री ठरवतात. आमच्याही हातात काहीच राहिलेलं नाही. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या या वक्तव्याला प्रत्युत्तर देताना मुख्यमंत्री Devendra Fadnavis म्हणाले, माणिकराव कोकाटे यांना कदाचित हे माहीत नसेल, पीएस आणि OSD नेमण्याचा अधिकार हा नेहमीच मुख्यमंत्र्यांचाच आहे. त्याचा प्रस्ताव मंत्री हे मुख्यमंत्र्यांकडे पाठवतात आणि मुख्यमंत्री त्याच्यावर अंतिम निर्णय करतात, हे नव्यानं होत नाहीये. मंत्रिमंडळाच्या बैठकीत मी स्पष्टपणे सांगितलं होतं, तुम्हाला पाहिजे ती नावं पाठवा, पण त्या नावांमध्ये ज्यांची नावं फिक्सर म्हणून, ज्यांची नावं चुकीच्या कामांमध्ये गुंतलेली आहेत त्यांना मी मान्यता देणार नाही. इतकंच नाही तर कोणीही नाराज झालं तरी चालेल, अशाला मान्यता मिळणार नाही असं फडणवीस यांनी स्पष्ट केलंय. ते म्हणाले, आतापर्यंत माझ्याकडे एकशे पंचवीसच्या जवळपास नावं आली, यापैकी एकशे नऊ नावं क्लिअर केलेली आहेत. उर्वरित नावं मी क्लिअर केलेली नाहीत, कारण कुठला ना कुठला आरोप त्यांच्यावर आहे, कुठली ना कुठली चौकशी त्यांच्यावर चाललेली आहे किंवा मंत्रालयात त्यांच्याबद्दल परसेप्शन हे फिक्सरचं आहे. कोणीही नाराज झालं तरी मी अशांना मान्यता देणार नाही. आता मुख्यमंत्र्यांच्या याच निर्णयाचा सामनामधून कौतुक होत आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी राज्यातील फिक्सर आणि दलालांचे पीक कापण्याचं ठरवलंय. फडणवीस यांनी महाराष्ट्र घाण करणाऱ्या या सर्व गटारांची सफाई करण्याचं ठरवल्यानं एकनाथ शिंदे यांचे मुख्य कलेक्टर आशर प्राली हे दहा हजार कोटी घेऊन दुबईत पळाले आहेत, असा सनसनाटी आरोप शिवसेनेचं मुखपत्र असलेल्या सामनाच्या अग्रलेखातून करण्यात आलाय. विशेष म्हणजे याच अग्रलेखातून Devendra Fadnavis यांचं कौतुक करण्यात आलंय. दलाल आणि फिक्सरांचं पीक कापण्याचं Devendra Fadnavis यांनी हाती घेतलेल्या कामाबद्दल त्यांचं अभिनंदन. पण त्यांनी हाती घेतलेलं कार्य हे सोपं नाही, कारण पिकावरचा दाढीवाला खोडकिडा म्हणतोय मला हलक्यात घेऊ नका, फिक्सरांनी मारलेला सिक्सर अडवावा लागेल असं सामनात म्हटलंय. Devendra Fadnavis यांनी राज्यकारभारात शिस्त आणण्यासाठी कडक पावलं उचलली.
मागच्या तीन वर्षात भ्रष्टाचाराचा धबधबा वाहत होता, त्यामुळे महाराष्ट्रासारख्या राज्याचं राजकारण कुजलं, आर्थिक बेशिस्तीनं टोक गाठलं. आमदार, खासदार, नगरसेवक, खऱ्या शिवसेनेचे पदाधिकारी यांना विकत घेण्यासाठी व नंतर पोचण्यासाठी लागणारा पैसा रस्ते, बांधकाम ठेकेदार, M M R D A, M M R D C, MHADA, S R A, नगरविकास खात्याची लूट करूनच जमा केला गेला होता. हा लुटीचा पैसा आपल्या खिशात पडावा यासाठी अनेकांनी पक्षांतर केली. पैशांचा हा प्रवाह आला कुठून? तर बेकायदेशीर टेंडर्स, बनावट कामं, निधी वाटपातील कमिशनबाजी, भूखंड घोटाळे, गृहनिर्माणातील दलाली या आशर मार्गानं हा पैसा जमा झाला. शिद्यांचे मुख्य कलेक्टर आशर प्राली हे दहा हजार कोटी घेऊन दुबईत पळाले आहेत अशी ताजी खबर असल्याचा दावा सामनातून केलाय. आता तुम्हाला मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या या निर्णयाबद्दल काय वाटतं? हा निर्णय घेतल्यानं भ्रष्टाचाराला खरंच आळा बसण्याची शक्यता आहे का? सोबतच सामनातून शिंदे गटांवर होणारे आरोप हे खरे की मग फक्त पोळी भाजून घ्यायची कामं सामनातून होत आहेत? यावर तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.